श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझे गुरु, माझे वडील यशवंत मग्गीरवार, तसेच या क्षेत्र शास्त्रामध्ये आणण्यासाठी भरपूर प्रयत्न केलेले माझी आई यांना नमन करतो. तसंच सर्व मान्यवरांना नमस्कार करून सुरू करतो. सर्वात आधी श्री व सौ कांबळे यांचे कौतुक करावे तेवढं कमी आहे. त्यातल्या त्यात श्रीकांत सरांनी जेवढा आधार दिला, जी शक्ती दिली या सगळ्या पूर्ण सगळ्यांना, त्याबद्दल त्यांचे खरोखर आभार मानावे तेवढे कमी आहे. आज ऑलरेडी कार्यक्रमाला थोडं उशीर सुरू झाला. माझं दोन चाळीसपर्यंतच माझी वेळ होती. चार मिनटं दुसऱ्या कोणाचे माझ्या मिसेसचेच चार मिनटं घेतो मी. बगरे गुरुजींचं आणि डॉक्टर साहेबांचं आपल्याला ऐकायचं, त्याच्यासाठी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. वास्तुशास्त्रामध्ये सगळ्यांना जमिनीचा उतार, बाकी बेसिक गोष्टी तर सगळ्या माहिती आहे, पण याच्यामध्ये पाण्याचा आणि ब्रह्मस्थानामध्ये काही जर का प्रॉब्लेम्स क्रिएट झाले तर त्याचा काय प्रभाव होतो ह्याचे एकदम मजेशीर किस्से असतात. ब्रह्मस्थान म्हणजे सतत साधारणतः एखाद्या मनुष्याचा पोटाचा भाग जो असतो तसं जर का तुम्ही कन्सिडर केलं, ब्रह्मस्थानामध्ये काही दोष जर का आले तर त्याच्यामध्ये निश्चितपणे त्या व्यक्तीच्या प्रोग्रेसवर त्यांचा पोटेन्शियल असूनसुद्धा तो डिलिव्हर करू शकत नाही. सतत काही ना काही अडचणींचा त्याला सामना करावाच लागतो. स्टेअर केस या ब्रह्मस्थानामध्ये नसल्यास पाहिजे, टॉयलेट हे ब्रह्मस्थानामधलेच नसले पाहिजे, पण फ्लॅट सिस्टीममध्ये हे शक्य होऊ शकत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला काही रेमेडीचा पार्ट तिथे वापरून याचे दोष टाळता येऊ शकतात. जस पाण्यासंदर्भामध्ये जर का बोलायला गेलं तर पाण्याचा स्वभावच आहे, पाणी तेरा रंग कैसे जिसमें मिलाऊं हो जाऊ वैसा. तर ज्या झोनमध्ये पाणी असेल तसा तो त्याचा प्रभाव दाखवेल. उत्तर दिशेला असेल तर त्याचा प्रभाव खूप चांगला असेल. Overhead tank overhead water tank ही नॉर्थ ईस्टला जर का असेल तर त्याचे विपरीत परिणामसुद्धा येतात. तसंच साऊथ वेस्टला म्हणजे नैऋत्येला जर का तुम्ही बघितलं, पाणी तिकडे जर का असेल, साऊथ वेस्टला पाणी असल्यास त्या घरामधलं आरोग्य, त्या घरातल्या राहणाऱ्या व्यक्तींचे आपापसातले रिलेशन्स आणि आर्थिक अडचणी यांना सतत सामना करावाच लागतो. ह्याचे अनेक उदाहरणं आहेत. नॉर्थ ईस्टला कुठे टॉयलेट आलं, त्याचा पाण्याचा पाट जर का आला तर गंभीर स्वरूपांच्या आजारांना फेस करावं लागतात. त्याच्यावर पाण्याला जेवढं सांभाळता येईल, साधारणतः किचन जर का असेल तर आपण घटबिंब दृष्टांत म्हणून जसं म्हणतो की जसं एखाद्या पूर्ण प्लॉटचं वास्तू केलं जाऊ शकतं, तसं एखाद्या रूमचं सुद्धा वास्तू केलं जाऊ शकतं. तर किचनमध्ये जेव्हा आपण पाणी वगैरे ठेवतो त्याचं पाण्याची प्रोव्हिजन ही नेहमी उत्तरेलाच केलेली पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त कुठे असेल तर त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात.
वास्तूच्या अनेक गोष्टी जसं आपण आता बघतो, सगळेजण वास्तूचं सगळ्यात बेसिक नॉलेज तर सगळ्यांना आहेच, काही तज्ज्ञ पण याच्यामध्ये आहे. तर आपण अनेक इन्स्ट्रुमेंटचा वापर करतो. आम्ही इकडे सगळं करत असताना वडिलांकडनं जे काही वैदिक शास्त्राचं सगळं शिक्षण घेतलं, तसे प्रत्येक गोष्टीमध्ये कुठे ना कुठे गुरु मिळतो. ॲटोकॅड शिकत असताना माझा मोठा मुलगा ऋषिकेश यांनी एक दहा मिनिटामध्ये मला ॲटोकॅड कसं वापरायचं आणि त्याचं किती इफेक्टिव्हली आपल्याला वापर करता येतो. मर्मस्थानं काढताना नॉर्मली ॲटोकॅड वाप वापरत नसताना जर का आपण मर्मस्थानं काढले तर चुकण्याची शक्यता ही मॅक्झिमम असते. तर ॲटोकॅडचं लेटेस्ट इक्विपमेंटचा, टेक्नॉलॉजीचा वापर करूनच आपण वास्तुशास्त्राचं जर का कन्सल्टन्सी देता आली तर ही जास्त चांगली. वास्तूमध्ये जसं काही ठिकाणी स्कॅनर वापरले जातात, तसं आम्ही जे शिकलो डॉक्टर रवी वैद्य यांच्याकडनं डाउजिंगचं शिक्षण त्यांच्याकडनं घेतलं. आजकालच्या सगळे शिकायला आलेल्यांकडे जर का बघितलं तर दोन दिवसामध्ये त्यांना तज्ज्ञ होऊन लगेच कन्सल्टन्सी सुरू करायची असते. अशा पद्धतीने कधीही कन्सल्टन्सी होऊ शकत नाही. तुम्हाला आधी त्याचं बेसिक नॉलेज घेऊन त्याचं स्वतः प्रॅक्टिस करून स्वतःचा कॉन्फिडन्स आल्यावर मगच करायला पाहिजे. बरेच जण डाउजिंगवर काही दोष देतात, तर माझं स्पष्ट मत आहे की कोण दोष देतो, कोण काय म्हणतं याच्याकडे दुर्लक्ष करून क्लायंटचं आपण किती चांगलं करू शकतो वेगवेगळ्या शास्त्रांचा वापर करून याचाच आपण विचार केला पाहिजे. जसं डाउजिंगमध्ये आपण करत असताना बऱ्याच ठिकाणी लक्षात येतं त्या घरातली प्रगती का होत नाही, तर त्या घरामध्ये कुठल्या तरी मयत झालेल्या व्यक्तीची इच्छा अडकलेली असते आणि अशा ठिकाणी काही जे त्याचे उपाय दिलेले आहेत त्याच्यामध्ये एक रुपयासुद्धा खर्च येत नाही. घरातल्या घरात त्याची विधी करायचे असतात, पण अतिशय काळजीपूर्वक हे सगळ्या गोष्टी सांभाळणं गरजेचं असतं. बाधित वास्तूमध्ये जाताना काळजी घेताना सुद्धा पेंडुलम कसा वावतो हे तुम्ही शिकल्यानंतर बरोबर लक्षात येऊ शकेल. ऑलरेडी मला चारुलता मॅडमशी बोलताना कळालं की सासवडमध्ये बऱ्याच घरांचे प्रॉब्लेम असे आहेत की एंट्रन्सच्या समोरच पाण्याच्या टाक्या आहेत. तर जसं मी आधी सांगितलं की पाण्याचे प्रवाह जसे येतात, कधीही आपण पाण्यावर ओलांडून जाऊ नये. जर का सगळ्यांना आता गुगलची भाषा नीट कळते तर गुगलवर तुम्ही नुसते वॉटर मेमरी हा जर का एक शब्द टाकून बघितला त्याच्यात लक्षात येईल तुम्हाला पाण्यालाही मेमरी असते. हे तर आपले पुरातन शास्त्र सगळे सांगतातच. आपण रामायण महाभारत याच्यामध्ये जे बघितलं की एखादा ऋषीमुनी श्राप देत असताना पाणी वापरत होते किंवा आशीर्वाद देताना सुद्धा कुठल्या पण मंदिरात जर का गेलं तर ते पाणी देतात, मंत्रलेलं पाणी असतं, मंत्रांचा जाप केलेला असतो. तर साध्या घरातल्या घरात तुम्हाला याचा प्रयोग करून बघायचा असेल तर तीन कलाचं तीन काचेचे ग्लास घ्यायचे, त्याच्यात एकाच बॉटलमधलं पाणी टाकायचं, एकाच डब्यातलं तांदूळ तीन ह्याच्यात टाकायचं, एकावर स्टिकर लावा I love you, एका ह्याच्यावर लावा I hate you आणि एकावर काहीच लावू नका. तिन्ही थोडं दूर दूर अंतरावर ठेवा. ज्याच्यावर I love you लिहिलेलं आहे त्याला फक्त रोज पॉझिटिव्ह फ्रिक्वेन्सीज द्यायच्या, जाऊन फक्त चांगलं बोलायचं.
आणि जिथे I hate you आहे, जे फ्रस्ट्रेशन काढायचं त्या पाण्याच्या जवळ जाऊन फक्त त्याला शिव्या घालण्याचंच काम करा. आणि तीन तिसरं जे इग्नोर केलेलं आहे त्याला काही करू नका. तुम्हाला सगळ्यात पहिले खराब झालेलं पाणी दिसेल ज्याला आपण इग्नोर केलेलं आहे. आपल्या आजींकडनं लहानपणापासून आपण ऐकत येतो की लेकरांकडे लक्ष द्या, त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. त्याचं हे बेस्ट उदाहरण आहे. ज्या ग्लासला आपण इग्नोर करतो त्याच्या सगळ्यात पाणी एका नाल्यावर जसं तवंग असतो त्याप्रमाणे तवंग येतो आणि त्याची दुर्गंधी येते. दुसरा ज्याला I hate you आला त्याच्यानंतर लगेच तो खराब होतो. आणि ज्याला आपण चांगल्या फ्रिक्वेन्सी दिलेल्या आहेत त्या पाण्याला एक सुगंध असा चांगला येतो, त्याचं एक फर्मेंटेशन चांगलं होतं, फ्रेग्रन्स चांगला येतो. तर जिथे कुठे पाण्याचे दोष असतील, जसं इकडे सासवडमध्ये सांगितलं की पाणी क्रॉस करूनच जावं लागतं, तर तुमच्याकडे येणाऱ्या व्यक्ती त्यातल्या त्यात मोलकरीण असेल किंवा त्यांच्या मनातली चिंता, निगेटिव्हिटी जी असेल ते पाणी ती मेमरी कॅच करेल आणि तेच पाणी तुम्ही वापरत असाल तर त्या पाण्याला सगळे निगेटिव्हिटी आलेले असल्यामुळे घरातलं वातावरण पूर्ण खराब होतं. अशा ठिकाणी काही उपाय करून त्याची इंटेन्सिटी तुम्ही कमी करू शकता. जसं मग्गीरवार सरांनी, माझ्या वडिलांनी जे खूप पुरातन ग्रंथांमधलं काढलेलं अष्टमंगल गजलक्ष्मी हे जे दिलेलं होतं, हे आपण दरवाजाच्या वरती आतल्या साईडनी तिथे लावावे. हा काही प्रमाणात पाण्याचा दोष कमी होतो, नाहीसा होत नाही, पण काही ना काही त्याच्यामध्ये थोडं एक कुशन आपल्याला मिळतं. तर शक्यतो पाण्याचे दोष टाळावेत, ब्रह्मस्थानामध्ये दोष ठेवू नये. मी डॉक्टर साहेबांचा आणि गुरुजींचा जास्त वेळ घेत नाही, तुम्ही सगळ्यांचं भाषण ऐकण्यासाठी आतुर आहात. दोन शब्द ऐकल्याबद्दल धन्यवाद.